ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अर्जुनवाडच्या अर्जुनेश्वर देवाची यात्रा मोठ्या उत्साहात साजरी. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील श्री अर्जुनेश्वर देवाची यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. रविवारी एकतीस मार्च रोजी चौघडा वाद्य व अभिषेक यात्रेचे उद्घाटन विठ्ठल बाबर यांच्या हस्ते श्रींचा अभिषेक सौव श्री विठ्ठल व दीपक रघुनाथ पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच विठ्ठल पाटील व दिलीप पाटील यांच्याकडून महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं.
रविवारी एकतीस मार्च रोजी रांगोळी स्पर्धा घेण्यात आल्या. महिला रांगोळी स्पर्धेमध्ये प्रथम भाग्यश्री हेगण्णा, द्वितीय अहिंसा मगदूम, तृतीय तेजस्विनी थरपट्टी, उत्तेजनार्थ प्रज्ञा कोळी. तसेच रांगोळी पुरुष गटामध्ये प्रथम संजय मंडले, द्वितीय प्रमोद वलेकर, तृतीय विशाल तलवार यांना बक्षीस देऊन गौरवण्यात आले. सोमवारी एक एप्रिल रोजी सायकल स्पर्धा घेण्यात आल्या. लहान गटामध्ये आदर्श भानुसे, विराज सूर्यवंशी, वेदांत मेडशिंगे. तसेच सायकल जनरल प्रथम अमन तांबोळी ढालगाव, द्वितीय राम जाधव सांगलवाडी, तृतीय विनोद लोंढे धरणगुत्ती. तसेच मॅरेथॉन स्पर्धा घेण्यात आल्या. लहान गट प्रथम ऋतुराज बेनाडे, द्वितीय अभिराज बेनाडे, तृतीय कार्तिक डोंगरे, उत्तेजनार्थ वरद मेडशिंगे. तसेच जनरल पळणे प्रथम शुभम सोनळकर, द्वितीय अनिल डोंगरे, तृतीय सम्राट बदामे, उत्तेजनार्थ बाबासो कोळी यांना बक्षीस देऊन गौरवण्यात आले. मंगळवारी दोन एप्रिल रोजी श्रींचा नैवेद्य तसेच श्रींची भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. कार्यक्रमाला प्रतिष्ठित नागरिक, संस्थेचे सर्व पदाधिकारी, ग्रामपंचायत पदाधिकारी, तरुण मंडळे, पोलीस प्रशासन, भक्तगण या सर्वांचे सहकार्य लाभल्याबद्दल यात्रा कमिटीकडून आभार मानण्यात आले. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगण्णा, अर्जुनवाड.